नमस्कार, मी दीपाली तुम्हा सगळ्यांचं माझ्या youtube चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. तर आजचा टॉपिक होता आपला, ज्या आपल्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात घरातल्या, त्या आपण यूज तर करतो डेली, पण त्यांना आपण Clean करत नाही किंवा त्या आपल्या नजरेपासून लांब असतात. आपण त्यांना वापरात घेतो पण आपल्या त्या लक्षातच येत नाही की त्या रोजच्या रोज Clean केल्या गेल्या पाहिजे किंवा आठवड्यातून एक वेळेस तरी Clean केल्या गेल्या पाहिजे. तर अशाच काही गोष्टी आज मी तुम्हाला दाखवणार आहे Clean करून. चला व्हिडिओला सुरुवात करूया. अगोदर हा आपला जो बेड असतो तो आपण रोजच्या रोज वापरण्यात येत असतो आपल्याला, आपण झोपतो वगैरे सगळ्या गोष्टी याच्यानेच करतो. तर बरीचशी धूळ आहे ना इथं साचत असते ह्या कोपऱ्यांमध्ये किंवा बेडच्या अशा बऱ्याचशा भागांमध्ये धूळ साचत असते. तर आपण रोजच्या रोज त्याला Clean नाही करू शकत, पण आपलं त्याच्याकडे लक्ष देखील जात नाही. तर कधीतरी आपल्याला आठवण येते तेव्हा आपण Clean करतो. पण ह्या अशा ज्या गोष्टी आहेत ना, तो वेळोवेळी Clean केल्याच गेल्या पाहिजे, कारण हे आपलं रोजचं झोपण्याची जी जागा आहे तर तिथं डस्ट नको, कारण आपल्या तोंडानाकात ती घाण जाते. चला मग आता तीच आपण Clean करून घेऊया. तर सगळ्यात अगोदर आहे ना मी एक असा माझ्या मुलीचाच टी शर्ट होता जुना, तर त्याला छान असं ओलं करून घेतलेलं आहे कम्फर्टमध्ये, थोडं कम्फर्टमध्ये टाकलं होतं आणि छान असं कोरडा करून घेतला त्याला थोडा, आणि मग मी इथून असं पुसून घेत आहे. असं पुसल्याने आपला जो बेड आहे ना तो अगदी नव्यासारखा आणि चकचकीत दिसतो, तुम्ही पाहू शकता. म्हणजेच असं नव्यासारखा बेड पाहून आपल्याला देखील आनंद वाटतो. चला पुढे आता आहे चेअर, जे आपण डेली यूज करतो पण त्यांच्याकडे आपलं लक्ष जात नाही. मेन म्हणजे जेव्हा आपण झाडू वगैरे काढतो ना त्यावेळेस नकळत चेअरवरती भरपूर सारी धूळ जमा झालेली असते त्याच्या पायांजवळ, आणि खिडकी वगैरे यांच्यातून पण जी धूळ येते ती बसून जाते चेअरवरती. सो ह्या गोष्टी आपण महिन्यातून 15 दिवसातून धुत असतो, चेअर वगैरे वॉश करतच असतो. मी देखील चेअर आहे ना आत्ताच मागे 20 दिवसाआधी धुतलेल्या होत्या छान घासून घुसून, पण तरी देखील आहे ना अशी डस्ट येऊन जाते. आणि जर कोणी आलं ना अचानक तर त्यांचं आपलं तरी लक्ष जात नाही, पण कोणाकोणाचं लक्ष गेलं तर चांगलं नाही वाटत. त्यामुळे अशा ज्या गोष्टी आहेत ना तर त्या डेली यूज करतो आपण, तर त्याच्यामुळे ना आपल्या देखील त्या अंगाला हातापायांना लागते ती डस्ट, त्यामुळे व्यवस्थित ह्या देखील Clean करून घ्यायला पाहिजे. आणि माझ्या मुलीची जी लहान चेअर आहे ना तर ती डेली यूज करते, तर त्याच्यामुळे ती जरा जास्तच प्रमाणात घाण होऊन जाते आणि तिला रोजच्या रोजच Clean करावं लागतं. चला आता पुढची गोष्ट ती म्हणजे रिमोट. तर रिमोटकडे आपलं अजिबातच लक्ष जात नाही. आपण काय करतो, फक्त वापरतो आणि ठेवून देतो. पण आपण जेव्हा त्याला वापरतो तर त्यावेळेस आपण जेवताना किंवा असंच नकळत आपले जे जेवणाचे उष्टे हात असतात किंवा असे नकळत जे खरगटे हात असतात ते आपण TV वगैरे वापरतो तेव्हा लागतात आणि रिमोट देखील खराब होतं, ते देखील आपण वेळोवेळी Clean केलंच पाहिजे. अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत ज्या आपलं त्यांच्याकडे लक्ष जात नाही. जर सगळ्याच गोष्टी घेतल्या असत्या तर व्हिडिओ खूप लाँग झाला असता, पण आज मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सगळ्या गोष्टी सांगणार आहे. त्यानंतर जे आपले हे कोंब असतात डेली यूजचे, ते देखील खूप सारे घाण होत असतात, कारण आपण आहे ना हेअर ऑइलिंग करतो किंवा आपल्या डोक्यात डॅन्ड्रफ वगैरे असतो, तर अशा भरपूर गोष्टी असतात. आणि याच्यात हे जे आपण यूज करतो ना कंगवे कोंब, तर याच्यात आहे ना सगळे डस्ट साचलेली असते, त्यामुळे हे आठवड्यातून एकदा तरी Clean केलं गेल्याच पाहिजे. कोणी कोणी ना खूप भरपूर दिवस आहे ना Clean करत नाही त्याला, तर असं न करता ह्या देखील डेली Clean केल्या गेल्या पाहिजे. याच्याने आपले हेअर्स वगैरे खूप चांगले राहतात आणि ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे.
अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, जसे की आपले जे डेली यूज करतो आपण दात घासायचे ब्रश असतात किंवा असे भरपूर सारे आपली गादी असते, गादीमध्ये ना खूप सारे असे बॅक्टेरियाज असतात. आपण तिला कधीतरी उन्हात ऊन दाखवत असतो, पण तसं न करता तिलासुद्धा पुसण्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या टेक्निक आहेत, Clean करण्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या टेक्निक आहेत. त्यानंतर डेली यूजला आपण जेव्हा हा सोफा वगैरे यूज करतो तर तो देखील आहे ना असा म्हणजे रोजच्या रोज त्याला छान असं पुसून घ्यायला पाहिजे. आणि सोफा deepcleaning जी असते ना, तर त्याचा मी लाँग व्हिडिओ माझ्या youtube चॅनलला टाकलाच आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देते. तुम्हाला जर पाहायचं असेल deepcleaning sofa कसा करायचा तर ते देखील तुम्ही जाऊन चेक करू शकता. चला, व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. बाय बाय.